सगळ्यांच्याच खूप श्रद्धेचं जागा आहे मी स्वतः बनेश्वरला अनेक वर्ष जाते आणि पुणे सातारा त्या भागातले अनेक शिवभक्त हे बनेश्वर मंदिरला जातात मुलं जातात सहली तिकडे जातात आणि अतिशय सुंदर वातावरणात त्या भागामध्ये आहे ते नसरापूरला चेलाडी जो फाटा आहे तिथून आत गेलं की तिथून आत पी एम आर डी एनी तिथे रस्ता करायचा एक मोठा प्लॅन केला त्याचं मी स्वागत करतो पण जो चेलाडी फाट्यावर आत गेल्यावर जो एक दीड किलोमीटरचा रस्ता आहे त्याच्यासाठी गेले सहा महिने वर्ष असेल आता जवळपास मी एवढीच विनंती करते की तुमचा पी एम आर डी एचा रस्ता होईल तेव्हा वालो लाखो शिवभक्त बनेश्वर मंदिरला येतात सगळ्या जिल्ह्यातून आजूबाजूंनी येतात ते एवढीच सगळ्यांना विनंती होती की तेवढा रस्ता पावसाच्या आधी पॅचवर्क तरी करा मोठा जेव्हा कराल तेव्हा कराल आणि सरकार काहीच करत नाही त्याच्यानंतर मी अनेक पत्र लिहिली पर्सनली जाऊन भेटले पी एम आर डी एला भेटले जिल्हा परिषदला भेटले कल, कल, कलेक्टरला भेटले सगळे म्हणाले पी एम आर डी एचं काम आहे त्यांना सांगा मग पी एम आर डी म्हणले छोटं काम आहे जिल्हा परिषदला सांगा असं गेले अनेक महिने हे चालले मग मी एकदा त्यांना विनंती केली की मी उपोषणाला बसते त्याच्यानंतर त्यांचा मला फोन आला की यावेळेस आम आम्ही करून देतो महिन्याभरात तुम्ही उपोषणाला बसू नका म्हणून त्यांनी सरकारनी मला सांगितलं म्हणून मी एक महिना दम काढला पार्लमेंटला मी गेले होते तुमच्या आशीर्वादाने मला पार्लमेंटला जायची संधी मिळाली तर पार्लमेंटला मी गेले महिना झाला बजेट पास केलं सगळी प्रक्रिया झाली परत आल्यावर चेक केलं अजूनही एक इंच एक सेंटीमीटर काम सुरू झालेलं आता सरकारला कशा विनवण्या करायच्या पत्र लिहिली फॉलोअप केला मी स्वतः गेले फोन केले अजून काय करायचं या भक्तांसाठी मला सांगा भक्तांची काय चूक सरकार करत नाही त्याच्यात भरला जातो बिचारा भक्त सगळ्या भागातून भक्त तिथे येतात भक्तांना इतकी गैरसोय होते त्याच्यामुळे त्यामुळे काहीतरी केलं पाहिजे त्याच्यामुळे जा दुसरा कुठलाच मार्ग या सरकारनी ठेवलेला नाही म्हणून उद्यापासून मी उपोषणाला दहा वाजता बसलो आम्ही हे बोललेलेच आहे आक्रमक म्हणजे काय मी माझ्या इलेक्शनच्या आधी इथेच घेतलेलं भाषण आहे कर्जमाफीबद्दल किती योजना मी तुम्हाला शंभर योजना दाखवू शकते ज्याच्या ज्याच्याबद्दल आम्ही इलेक्शनच्या आधी म्हणत तर हे होणार नाही तेव्हा कुणालाच पाहिजे आमच्यावर विश्वास बसला नाही आणि आता तुम्ही बघताय माझी इलेक्शनची भाषणं आणि आज या सरकारने घेतलेल्या को कोरिलेशन करा किती योजना आहेत मी तुम्हाला अहो यांनी यांच्या पी एचे पैसे दिले नाही तीन महिने झाले पगार केले नाही लाडकी बहीण योजनेचं तुम्ही बघताय पीक विम्याचं तुम्ही बघताय फर्टिलायझर आता कुठे इंदापुरात पण नाही आहे दंड नाही बारामती नाही कुठेच नाही आहे का ना, मला सांगा फर्टिलायझर मिळतंय का सगळ्यांना युरिया युरिया आहे का सगळीकडे मला सांगा आपण तुम्ही पण शेतकरी जात ना तुम्ही आधी शेतकरी आहात आणि मग रिपोर्टिंग करता युरिया नाही महागाई आज पन्नास रुपयांनी सिलेंडर वाढलेलं आहे काय आहे या राज्यामध्ये हो क्राईम वाढत चालला आहे बारामती इंदापूर दौंड कुठे क्राईम नाही आहे मला सांगा ना आणि हे तुम्हीच चॅनलवर दाखवता ना आज सरकारचा डेटा आणि डोळ्यांनी दिसतंय ना आपल्याला महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार आजच वर्तमानपत्रात बातमी आली आहे की महाराष्ट्रात एक रस्ता झाला आहे दोन वेळात डांबराचे पैसे लावले एक केंद्र सरकारने भरले आणि एक महाराष्ट्र सरकारने भरले मी आज गडकरी साहेबांना पत्र लिहिलंय कारण का माझा गडकरी साहेबांवर विश्वास सा। आहे दोन वेळा एकाच रस्त्यासाठी डांबरासाठी बिलं काढता तुम्ही एक राज्य सरकार आणि केंद्र सरकार काय चाललंय इंदावत तालुक्याची घटना आहे बनकरवाडी करेवाडी ते करे वायरलेस रस्ता तीन महिन्यापूर्वी डांबरी झालाय पीडब्ल्यूडी करून आणि नंतर ते पाठी मुख्यमंत्री लगेच काम करा त्याच्यावरच त्याच्यावर अगा काय चाललंय काही महाराष्ट्रामध्ये सध्या संभाजीनगर असेल आयर्यदेव नगर असेल टोन पुरंदर इंदापूर असेल मालसेस असेल अंमलेवाडी शिवकाम मध्ये महाराष्ट्राच्या चवट्यावर असतात इंदापूरमध्ये गेल्या म्हणजे नका घटना घेतली एका यांची निवड केली समिती आहे त्या तीन व्यक्तीने त्यांची निवड केली कागदपत्र पाहिली तिला एक नंबर आला काय पण काही पैसे मागितले म्हणून तिची निवड न केली निवडणे केली

तीन वाजता उद्या मी कलेक्टर ऑफिसला आहेच माझं आंदोलनच आहे उद्या दिवसभर तीन वाजता मी कलेक्टर ऑफिसला मी स्वतः मुली या मुलीला घेऊन जाईल कलेक्टर ऑफिसला उद्या मी कशाला त्याच्यात करते सगळं मी काही त्याच्यात पडणार नाही मी डायरेक्ट कलेक्टर ऑफिसला न्याय मागणार या मुलीसह

आम्ही काय बॅनरबाजी करत आहे मी तर बॅनरच्या विरोधात होते तुम्हाला सगळ्यांना माहिती पण मला माहितीच नाही ना बॅनर जेणे लावले त्याला उत्तर द्यावं लागेल मी कस सगळ्यांसाठी उत्तर देत नाही आम्ही अनेक दिवस बोलतोय त्यांच्याशी मी पाहत नाही ते मला वास्तव माहिती आहे आणि एक लक्षात ठेवा माझं पोट खूप मोठं आहे माझ्या पोटात खूप गोष्टी राहतात पण एक तुम्हाला सांगेन की माझ्याशी पृथ्वीराज आपू जाचक त्यांनी मला जे जे सांगितलं ते ते त्यांनी ते शब्द पाळले तुम्हाला काय अर्थ काढायचा तुम्ही काढ माझे त्यांचे अतिशय जवळचे कौटुंबिक संबंध आहेत आणि त्यांनी नेहमी माझा जो शब्द दिला आहे तो त्यांनी पाडला माझा एक छोटासा प्रश्न आहे एका देविकाच्या कार्यालयात म्हणजे रामदास आठवले भेट देताना म्हणाले की शहीद पवारांना खूप मोठी संधी आहे किंवा अजून माहिती सरकारमध्ये वाट म्हणजे मला नाही माहिती मी ऐकलं नाही त्याचं बोलू शकत नाही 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 माझं म्हणणं आहे की गडकरी साहेबांनी स्टेटमेंट केलेलं आहे की टोलमुक्त भारत करायचा त्याच्यामुळे टोल टोलमुक्तच होणार आहे असं आपण समजूया आणि करूया नाही नाही कर पाठपुरावा एक अर्थातच ना टोल त्यांनी गडकरी साहेबांनी ह्याच्यातच सांगितलं आहे टोलमुक्त भारत त्यामुळे बरायचाच नाही असं गडकरी साहेबच म्हणतात मी पार्लमेंटमध्ये अश्विनी वैष्णवांना भेटले निर्मला सीतारामांना भेटले अमित शहाजींना भेटले त्याच्यानंतर अजून कोणाला भूपेंद्र यादवांना भेटले त्याच्यानंतर मी अजून कोणाला धर्मेंद्र प्रधानजींना भेटले नंतर मी जितीन प्रसादांना भेटले मी पियुष गोयलांना भेटले मी कमलेश पासवानांना भेटले मी राम मोहन नायडूंना भेटले हे सगळे राज्यात देशातले अनेक मंत्री आहेत या प्रत्येकाचं माझं मतदारसंघाचं तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी तुम्ही निवडून आले माझ्या मतदारसंघातली आपल्या सगळ्या मतदारसंघातली सगळी कामं ह्याच मंत्र्यांकडे असतं आणि मी नुसती भेटत नाही मी फोटो पण टाकते ते माझ्या फेसबुक अकाउंट इंस्टाग्रामवर जाऊन बघा सगळ्यांचे फोटो आहेत गेले एक महिन्यात माझे त्यांचे तर त्यांचे तर दोनच लोकांबरोबर आहेत माझे तर पन्नास मंत्र्यांबरोबर रोज आहेत दिल्लीमध्ये एका दिवशी मी पाच पाच मंत्र्यांना भेटते शिवराज सिंग चव्हाणांना त्या दिवशी भेटले त्या दिवशीच अजून कुणाला भेटले बाई माझा अकाउंट बघा ना मग माझं काय म्हणाल माझं काय गंडोलन माझ्या सकाळी बोलणार कार्यकर्ते पक्षाचे असतात वैयक्तिक कुणाचे नसतात

कुठे मला माहिती द्या ना त्याची द्या ना मला जरूर द्या तुम्हाला न्याय द्यायची हा प्लीज द्या द्या ना दादा आपण केस केली आहे का या बाजून या म्हणजे त्यांच्या कॅमेरामध्ये आपण कुठे गेले आहे सांगतो एक मिनिट मग असं करूया तुमचे जर प्रश्न झाले असतील तर आपण ह्यांना जागा द्या बसायला तुम्ही या दादा इकडे बसा हां तुम्ही पत्रकारच आहे मग तुमच्या प्रेसमध्ये ह्यांचं घेऊ का नंतर घेऊ तुम्ही म्हणाल तसं कसं करायचं नंतर प्रश्न नाही नाही त्यांचं नाही नाही नंतर म्हणजे ह्यांचे रेकॉर्डिंग संपल्यावर घ्यायचा का आत्ता घ्यायचा तुम्ही म्हणाल तसं प्रेंग हा मग तुम्ही दोनच मी किती वेळ लागेल तुम्हाला अजून एक दहा मिनटं हे म्हणत आहे दहा मिनिटांनी आपण वेगळं बसूया करेक्ट मान्य ना सगळ्यांना हा बोला वॉट अरे पत्र पाठवा मला द्या लगेच मी ऍक्शन घ्यायला लावते उद्या मी कलेक्टर कडे जाणार आहे या पत्र मागवणे काय आरोप आहे पटकन आहे मी यांना विनंती करी उद्या तुम्ही निश्चित करा लगेच उद्या उद्या एक विजिट करून या आणि मला फोन करून सांगा जरूर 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 हे पॉईंट्स लिहून घ्या

तुम्ही जसं पाहता तशीच मी पाहता लोकप्रतिनिधी म्हणून मी पण तुमच्यासारखी पहिली नागरिक आहे ना त्या राज्याची मी तर किती वेळा बोलते या विषयावर तुम तुमच्या मनात जी पाल चुक चुकली तीच माझ्या मनात चुक चुकली या राज्यामध्ये सगळ्यात जास्त कोण लढतं या सरकारच्या विरोधात रोज कोण लढतं मला सांगा आणि सर राऊत साहेब लढतात फार जोर आहेत ताकदीन राऊत साहेब पण लढतात आपले शेदाचे सोलापूरचेच आपले आमदार आहेत आपल्याच पक्षाचे किती लढले उत्तम जानकरांनी जेवढा ह्याच्यासाठी कष्ट केलेत कोणीच नाही केलेले उत्तम जानकरांनी फार मनावर घेतले ते जलजीवन मिशन बारामती लोकसभा मतदारसंघाची मी सी आर पाटलांना पत्र लिहिलेलं आहे की मला व्हाईट पेपर आणि इन्क्वायरी पाहिजे माझ्या सगळ्या आणि सी आर पाटील केंद्राचे मंत्री आहेत त्यांनीच आम्हाला प्र सगळ्या आमदार खासदारांना आव्हान केलं की तुम्ही मला सांगा तुमच्याकडे कुठेही पैसे जर चुकीच्या पद्धतीने खर्च होत असतील तुम्हाला काही चूक वाटत असेल तर मला सांगा मी इन्क्वायरी लावतो हे जाहीर सगळ्या खासदारांना केलेलं आव्हान आहे तसंच मी माझ्या लोकसभा मतदारसंघाचा व्हाईट पेपर आणि इन्क्वायरी ही सगळी सी आर पाटलांना लिहिलेली माझं म्हणणं आहे की त्याला थोडासा आणखीन वेळ द्यायला पाहिजे होता या मताची मी आहे स्टेक होल्डर्स खूप त्याच्यात खूप लढाई झाली मतभेद झाले थोडंसं अजून संवेदनशीलपणे तो घेतला असता तर जास्त योग्य झालं असतं निलेश लंकेंनी सविस्तर त्याचं भाषण केलं फौजियाताई ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार आहेत राज्यसभेत त्यांनी तर पुस्तिका काढली ज्याला इंटरेस्ट असेल त्यांनी जरूर ती पुस्तिका वाचावी तुम्हाला त्यातले सगळे टेक्निकल मुद्देही कळ हो होते ना दोन होते आदरणीय पवारसाहेबांची पायाची ट्रीटमेंट चालली आहे सगळ्यांनाच माहिती आहे आणि अमोलदादांचे मेडिकल कारण होतं आणि ते सगळ्यांनाच माहिती आहे बाकी आम्ही सगळे हजरच होतो आम्ही तीन आणि चार वाजेपर्यंत संसद येत होतो जोरात भाषणं भाषण केली हो आता भाषण नाही का फौजियाता यांचं भाषण पाठवते मी तुम्हाला निलेश संघेंचं भाषण पाठवते आम्ही केलेलं मतदानाचा रेकॉर्ड पाठवते विरोधक म्हणून विषयच नाही लोकप्रतिनिधीची नैतिक जबाबदारी असते ह्याच्यासाठी तर आम्ही लोकप्रतिनिधी आहोत त्याच्यामुळे तुम्ही ज्या ज्या गोष्टी आज सांगितल्या आहेत त्या सगळ्या आम्ही टिपून घेतल्या आहेत त्या प्रत्येक अधिकाऱ्याची कंप्लेन येऊ द्या कलेक्टरला सांगणार आहे की अशा असं इंदापूरमध्ये चाललंय मला याची माहिती पाहिजे आणि मी ऑन रेकॉर्ड हे आणणार आहे हे सगळे पत्र घ्या अंगणवाडी सेविकांचा एक इश्यू एक ॲग्रिकल्चरचा एक इश्यू हे सगळी पत्र तयार करा उद्या कलेक्टर ऑफिसला देऊन टाकू रस्त्याचशेस सगळेच द्या ना सगळेच द्या उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिसला तुम्ही सगळे तुम्ही काय करू नका सगळी माहिती मला द्या बघू तुमच्यावर कोण खोटे दुखले दाखव ही काय मनमानी चालणार नाही ना देश संविधानाने ना ना चालतो कोणाच्या मर्जीने नाही चालत अशी अनेक कंप्लेंट्स आमच्याकडे आल्या किंवा जो ज्या माणसांनी त्या सगळ्या पुस्तकाचे छपाईचं काम केलंय त्यांनाही काही गोष्टी सांगण्यात आल्या त्याच्यामुळे आम्हाला काळजी वाटली की या सगळ्याचकडूनही चर्चा आमच्या कानावर दबक्या का, का आवाजात येत होती त्याच्यामुळे आमचं म्हणणं आहे की कोणी या सशक्त लोकशाहीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या चौकटीत हा देश चालावा एवढीच आमची मागणी काय असू शकतं जे आहे ते सत्यच आहे सत्यमेव जय आहे ते उशिरा का सत्याचा विजय होतो परभणीत झाला की नाही बीडला झाला की नाही

आणि त्याच्यावर ऍक्शन होईल तुम्ही मला द्या ना एव्हिडन्स मला एव्हिडन्स द्या मी तुम्हाला रिझल्ट देते जाऊ दे ना ते आता जनरल बोलतात उद्या मी कलेक्टरांकडे जाणार आहे मी त्या मी उद्या कलेक्टरांशी बोलून तुम्हाला न्याय मिळवून देते